आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की तुम्ही श्री गगनगिरी महाराज मठ खोपोली येथे ट्रेनने कसे पोहोचू शकता. येथे पोहोचण्याचा सर्वात सहज सोपा पर्याय म्हणजे तुम्ही खोपोली स्टेशनला उतरून येथे पोहोचू शकता. पण मी सदर प्रवास हा पनवेल स्टेशनवरून करणार आहे. पनवेल स्टेशनपासून थोडं बाहेर चालत आल्यावर तुम्हाला खोपोली येथे जाण्यासाठी बसचा बस स्टॉप दिसून येतो. सदर बस स्टॉप हा बिकानेर शॉप इथे तुम्हाला दिसून मिळेल आणि इथे जायला तुम्हाला स्टेशन बाहेर रिक्षा देखील मिळतील. 58 नंबरची बस पकडून तुम्ही तुमचा पनवेल टू खोपोलीचा प्रवास सुरू करू शकता. ह्या बसची फ्रिक्वेन्सी चांगली असून जेमतेम एका तासात तुम्ही पनवेलवरून खोपोलीला पोहोचता. पनवेलवरून जर तुम्हाला खोपोलीला पोहोचायचं असेल तरीही तुम्ही ही बस घेऊन तुमचा हा प्रवास खूप आरामदायकरित्या पूर्ण करू शकता. सदर बसचं पुरुषांसाठी तिकीट हे 42 रुपये असून महिलांसाठी किंवा हाफ तिकीट हे फक्त 22 रुपये एवढे आहे. बसची फ्रिक्वेन्सी ही खूप चांगली असल्यामुळे येथे गर्दीही कमी दिसून येते. पावसाळ्यात जर हा प्रवास करणार असाल तर समोर दिसणारा पाऊस आणि आजूबाजूला दिसणारी हिरवळ बघून तुम्ही हा प्रवास नक्कीच एन्जॉय कराल. जेमतेम एक तासात आपण पनवेलवरून खोपोलीला पोहोचतो. गगनगिरी महाराज मठ येथे जाण्यासाठी तुम्हाला बसच्या शेवटच्या स्टॉपला उतरावं लागतं. शेवटच्या स्टॉपला उतरल्यावरच तुम्हाला समोर रिक्षाचा पर्याय दिसून येतो आणि ह्या रिक्षा जेमतेम 20 रुपये पर पर्सन घेऊन तुम्हाला श्री गगनगिरी महाराज आश्रम याच्या प्रवेशद्वारापाशी आणून सोडतात. पावसाळ्यात मुंबईपासून जवळ असणारा एक खूप मस्त असा स्पॉट म्हणजे श्री गगनगिरी महाराज आश्रम. समोर दिसणारा निसर्ग आणि त्याला लाभलेली आध्यात्मिकतेची जोड हे याचं वैशिष्ट्य म्हणता येईल. आम्ही येथे शनिवारी गेलो आणि शनिवार असूनही त्या मानाने खूपच कमी गर्दी येथे बघायला मिळाली. शांत आणि प्रसन्न करणारं असं वातावरण या मठात तुम्हाला अनुभवायला मिळतं. बाजूला वाहणाऱ्या पाण्याचा आवाज हा सतत तुमच्या कानावर पडत राहतो. स्वच्छता आणि नीटनेटकेपणा इथे तुम्हाला जागोजागी बघायला मिळतो. येथे बाजूला वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह हा खूप जोरदार असल्यामुळे येथे पाण्याच्या बाजूला जाण्यासाठीही निर्बंध लादण्यात आलेले आहे. पण इथे बसून तुम्ही या वाहत्या पाण्याचा आनंद नक्कीच घेऊ शकता. मठात तुम्हाला अन्नदानाची सोयही करण्यात आलेली आहे. फक्त 20 रुपये देऊन तुम्ही इथे इथल्या महाप्रसादाचा आस्वाद नक्कीच घेऊ शकता. उत्तम अशी बैठक व्यवस्था तुम्हाला इथे बघायला मिळते आणि जिथे बसून तुम्ही ह्या महाप्रसादाचा आस्वाद घेऊ शकता. सदर थाळीत तुम्हाला 2 भाज्या, डाळ, भात आणि एखादी स्वीट डिश ही मिळून येते.